हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग, नमस्कार मित्रांनो. तर आज मी शेलूनच्या दुकानावर आलेला आहे. तर आ, अभी देखो ये हम ये ये हमारे भैया है.
मारो, जम के मारना सब लोग, सब लोग जम के मारना इसको.
अभी इसको कटिंग करूंगा और एक रुपया नहीं दूंगा, एक रुपया भी नहीं दूंगा.
ये लातूर नांदेड़ का है, ये नांदेड़ का है. हाँ, इसको सब लोग, अरे सब लोग ले लेना इसकी, सब मास्टर लोग जितने लोग हैं सब लोग ले लेना.
तो ये देखिए भाई व्हिडिओ बघा.
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
तर बघा मित्रांनो व्हिडिओ नक्कीच. तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो तर आमचे हे इसरार भाई आहेत बघा इथे, आणि यांच्या दुकानात मी आलो आहे. तर मुकाईनगरमधील हे प्रसिद्ध असं सेलूनचं दुकान आहे बघा मित्रांनो. हेअर कट, दाढी कटिंग, मसाज सर्व प्रकारचे या ठिकाणी होत असते बघा. असं सुंदर असं दुकान आहे मस्तपैकी बघा. हे आमचं ए सांग की कसं कसं आहे तुझ्याकडे रेट किती किती आहे रेट सांग.
काय रेट सांगू?
आहे बा दाढीचं किती आहे, कटिंगचं किती आहे, मसाजचं किती आहे सांग ना थोडं.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
हा मित्र ऐकलं.
कटिंगचे सत्तर आहे, दाढीचे पन्नास आहे,
हां हां आणि मसाजचं काय घेतो?
मसाजचे शंभर.
शंभर मसाजचे.
हां, फेस मसाज शंभर और हेड मसाज साठ रुपये.
हां अजून? हां असं का, बरं बरं.
हां, असा रेट आहे, कमी आहे.
असे रेट आहेत प्रत्येक. बरं बरं. हां कमी आहे. बरं तू मुकाईनगरमध्ये किती वर्षापासून करतो?
ले पाच वर्ष झाले मला.
पाच वर्ष झाले या ठिकाणी आहेस इथे मुकाई.
हां, या ठिकाणी पाच वर्ष झाले.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
हां तर इसरार, हा इसरार
Seven eight two zero eight
इसकी माँ का भोला चेहरा.
इसरार भाई तुझा नंबर सांग, मोबाईल नंबर.
seven eight two zero eight six seven two four two.
हां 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 तर मित्रांनो या नंबरवर तुम्ही फोन करा आणि इथं आसपास या एरियामध्ये तुम्ही मुकाईनगर हिंजेवाडीच्या या एरियात असता तर नक्कीच या सलूनवर या आणि इथं मस्त तुम्ही दाढी कटिंग आणि मसाज करा मस्तपैकी. तर प्रसिद्ध असं दुकान आहे आपल्या इसरार भाऊचं. तर बघा मित्रांनो, तर असं एकदम बघा डिजिटल आहे दुकान बघा, एकदम मस्तपैकी. दोन चेअर आहेत असे मस्तपैकी बघा, आणि मोठमोठे असे आरसे आहेत लावलेले. तर हे आमचे माऊली काका आहेत बघा, या ठिकाणी आलेले आहेत. तर ते इथंच असतात कामाला. तर बघा मित्रांनो लाइटिंग वगैरे मस्त डेकोरेशन आहे आणि वर फॅन पण आहे. तर चला मित्रांनो, तर आज मी इथे कटिंग करण्यासाठी आलो आहे. तर चला, आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला.
मेरे को भी नहीं
हम्म?
ये छोकरी मांगता आदमी छोकरी.
छोकरी छोकरी कहाँ मिलेगी अभी?
हाँ, उसकी बीवी बीवी एकदम ऐसी है, देखा क्या ऐसी है साला.
हाँ।
ऐसे हिम्मत होता है. हाँ, लाज लग रहा है साला, कोई देखेगा बोलेगा बता ऐसा सही मारना.
ये
ये पागल हो गया.
हाँ.
अबे क्या कर रहा है? अरे तेरे को नहीं मारना नहीं, हाँ? अपने बाप को फोटो मत दिखा, तेरा बाप हीरो नहीं है.
कॅमेरा आहे पण ते आपला कोणता आयफोनचा. तर मित्रांनो तर बघा माझी कटिंग झालेली आहे आता. बघा मस्तपैकी अशी कटिंग केलेली आहे. बघा मस्त एक नंबर कटिंग केलेली आहे. तर मी मित्रांनो कधी पण इथेच आपल्या इसरार भाऊपाशीच कटिंग करतो, कधी पण मी दुसरीकडे कुठेही जात नाही. तर याच ठिकाणी मी कटिंग कधी पण कटिंग करायचं असेल तर मला इथेच येऊन कटिंग करतो मी. तर बघा मित्रांनो,
यूट्यूब वीडियो बना रहे हो क्या भैया?
तर मित्रांनो आताच माझी कटिंग झाली आहे. बघा मस्त एक नंबर कटिंग केलेली आहे इसरार भाऊने. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनल नाही असेल चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र मित्रांनो.